आहोत. बघा, हे बघा ब्रश. हे आमचे अण्णा चहा करत आहेत. आपण तुम्हाला दाखवतो कसं पाखरं राखायचं. इथं पाखरं राखण्यासाठी आम्ही काय करता माहिती आहे? इकडं चिरकायचं आणि हे आमच्या आजीनं असे खुळखुळे केले, असं असे खुळखुळे केले आहेत नंबर मध्ये. असं जायचं, चिरकायचं. नमस्कार मित्रांनो, Vlogger Rahulya चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत आपल्या गावाकडे आणि जुंधळा राखायला आपण आलो आहोत. जुंधळा राखायचं काम हे सकाळ आणि संध्याकाळी असतं, कारण सकाळ आणि संध्याकाळी पक्ष्यांचा थवा येत असतो, तो ते सगळं खाऊन पार करून जातो, म्हणून त्यांना आपण राखण करायचं आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा जुंधळा आपला, हे सर्व जुंधळा आहे, आला आहे, 1-2 एकरमध्ये आहे. खूप शेतकऱ्याचं जीवन हे कष्टदायक असतं. मी रात्री आलोय, रात्रीची लेट असल्यामुळं रात्री पाणी दिलं थोडंसं तिथे जरा जुंधळ्याला वाळ, म्हणजे जी मागून पेरलेलं होतं, जिथं जुंधळा आलं नाही तिथं आपण हाताने ओढलेलं होतं आणि त्या जागी पाणी दिलं आम्ही. आता मी बसला इथं वरी आठवड्यावर, वरून तर नंबर एक व्ह्यू दिसते असं खतरनाक. जर माणसाला लोड किंवा टेन्शन, त्रास जर कुण्या गोष्टीचा होत असेल तर माणसाने शेताकडे जावं. कसं पाखरं राखायचं इथं? पाखरं राखण्यासाठी आम्ही काय करता माहिती आहे? इकडं चिरकायचं आणि हे आमच्या आजीनं असे खुळखुळे केले, असं असे खुळखुळे केले नंबर एक मध्ये. असं जायचं, चिरकायचं, असं चिरकायचं, <laughs> असं चिरकून चिरकून या कशाची वाट लागते. काय सांगायचं तुम्हाला. तुमच्याकडे काही एखादी एक्स्ट्रा प्लॅन किंवा दुसरं काही नियोजन असेल तर आपल्या कमेंटमध्ये. किती जरी राखलं आणि काय जरी केलं का, पाखरं खायचं ते खात्यातच काय, कारण त्यांनाही पोट आहे, त्यांनाही आपल्यासारखी छोटीशी फॅमिली असते. जेव्हा ही कवळे असतात का पिकं, तेव्हा चिमण्या खात्यात. थोडंसं मोठं झाली की कोल्हे नावाचा एक पक्षी असते, कोल्हा, कोल्ह्या कोल्ह्या असं म्हणतात नाही, मला तेवढं काही माहीत नाही डिटेलमध्ये, पण कोल्ह्या नावाचा पक्षी असते, कारण ते मोठे असतात, ते खातात आता निबरदाणे. त्या पक्षामध्ये शहरामध्ये चिमण्या, पक्षी, पाखरं तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. बघायचेच असेल तर माझ्या गावाला या तुम्ही, <laughs> नाही तुमच्या गावाकडे जावा, तुम्हाला बघायला भेटेल. काही काळानंतर पुढील पिढीसाठी तर ते बघण्यासाठी राहणार नाहीत, ते फक्त फोटोमध्ये राहतील. हे बघा पाखरं राखण्यासाठी ही आहे माती. ही माती हातात घ्यायचं आणि जिथं तुम्हाला दिसेल उगाच थोडंसं त्या पाखरांना भीती वाटावं असं म्हणून त्या त्यांना फेकून मारायचं. आणि हे आहेत आवाजाचे खुळखुळे.
टँग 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 टँग. याला खुळखुळे म्हणायचे आमच्यात. लग्न कार्यक्रम असला. हा आपला जुंधळा नंबर 1 आला आहे. इथं थोडंसं आलं नाही, शेवटी वल्लेलं आहे, येईल काही दिवसांनी हे पण. तिकडं ही जुंधळा इकडं थोडं आला आहे, ही पुडी. सकाळ सकाळी आपण ब्रश वगैरे करत आहोत. हो का, हे बघा ब्रश, नैसर्गिक लिंबाची काडी किंवा बाबळाची काडी किंवा चिचाचं आहे, चिचाची कवळी काडी. लेकडू आहे, लेकडू आहे बेकार. हे असं हे तोंडात चावायचं आहे, दात बी स्वच्छ होत्यात. ज्याला ज्याला कोणाला पित्त आहे ते पित्तसुद्धा कमी होतं. सगळं व्यवस्थित एकदम असं चावून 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 बारीक करायचं हे फुलं जातं कसं नंबर आहे. एवढं कडू आहे काय सांगा तुम्हाला. हे आंघोळीसाठी व्यवस्था गरम पाण्याची. हे अशा पद्धतीने आपण टेंट केला शेतात. टेंटमध्ये झोपायचं, खायचं, जेवायचं सगळं आहे इथं. इथं आपलं बैठक व्यवस्था आहे इथं. इथं आपण बसतो इथं ह्या जागी जेवाय खावाय. हे बघा इथे छोटीशी, हो ही छोटीशी आंघोळीसाठी बांधलेला आहे. इकडं हरभरा होता, हरभरा आलाय, हरभरा देखील काढलाय. हे आमचे अण्णा चहा करत आहेत, त्यांना लय चहाची आवड आहे. चहा पिल्यावर त्यांचा दिवस उगवत आहे. ती पण कसला चहा माहीत आहे का? हो तुम्ही बघा, हो का चहा बघून हसताल तुम्ही. हो का बघा, बघा कसा हसला बघा, सुंदर स्माईल. हो का बघा, या चहाला मित्रांनो, चहाला या. हो का शेतातला
अद्रक आणा.
हो का ही कोप आहे, ही कोप लय जुनी आहे असं म्हणतात आमच्या घरचे. तरी मी जन्मण्याच्या आधीपासूनची कोप आहे. हो का हे झाड आहे लिंबाचं. हे झाड काय वीज जी पाऊस पडल्यावर वीज ती नसते का, तसं वीज पडून ते झाड गेलं होतं कामातून, पण आता हिरवगार झाले. हो इथं केळाचे झाड आहेत, बोर आहे इथं आपला. आणि तिकडं थोडंसं खाली गेलो का विहीर तीन आहे आपल्या शेत. ही मोहरी आहे आपल्या घरच्या घरी मोहरी. आपली <clears throat> विहीर आहे, विहीर एक 30 फूट खोल आहे. आणि हो काही जुन्या काळातली इंजिन आहे. सध्या आता ही मोटर लावली आपण हिरीवर, यानंच आपल्या सगळ्या शेताला पाणी वगैरे दिलं जाते. विहीर बी चांगली भरली पाण्यानं. आता हीच आपल्याला खाली करायची आहे.